राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर जिल्हा विभागाने गडहिंग्लज येथे गोवा बनावटीच्या दारूची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या एका व्यक्तीला अटक केली असून त्याच्याकडून 8,92,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज विभागाने केली. अधिक माहिती अशी की चंदगड गडहिंग्लज मार्गावरून गोवा बनावटीची दारू वाहतूक केली जाणार असल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली होती. त्यानुसार अर्जुनवाडी गावच्या हद्दीत प्रवेशद्वारासमोर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. यामध्ये गोवा बनावटीची दारू असणारे 36 बॉक्स तसेच चारचाकी टेम्पो याच्यासह आरोपी लक्ष्मण पाटील राहणार बेळगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई 16 जुलैच्या रात्री उशिरा करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.